नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण चौरस आणि आयत या दोन ज्या भौमितिक संकल्पना आहेत त्याचा आढावा घेऊ पहा. आता इकडे पहा, चौरस आणि आयत. चौरस म्हणजे काय पहा, चारही बाजू समान असणारी जी काही बंदिस्त आकृती तिला म्हणायचं चौरस. मग हिच्या चारही बाजू काय असतात पहा, समान असतात. ही बाजू, ही बाजू, ही बाजू आणि ही बाजू. तसं आयत, आयत म्हटल्यानंतर पहा इथं समोरासमोरच्या दोन बाजू ज्या असतात समान, म्हणजे ही बाजू आणि ही बाजू समान, ही बाजू आणि ही बाजू समान. आता इथं चौरसाचं जर क्षेत्रफळ काढायचं ठरलं तर ते कसं काढतात पहा, चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर बाजूचा वर्ग आणि आयताचं क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी. आयताचं क्षेत्रफळ म्हणजे लांबी गुणिले रुंदी. आता इथं परिमिती काढायची, तर परिमिती म्हणजे काय होईल पहा, ही जी काही कडा आहे टोटल कडा त्या आकृतीची, त्याला म्हणायचं परिमिती. तर परिमिती होईल इथं पहा 4 गुणिले बाजू, 4 गुणिले बाजू म्हणजे चारही बाजू समान आहेत, त्या चारही बाजूची बेरीज जी येणार आहे बाजू गुणिले 4 म्हणजे ती झाली 4 बाजूची बेरीज. आता इथं आहे त्याची परिमिती काढायची. इथं परिमितीचा जर विचार केला तर ही बाजू आणि ही बाजू समान म्हणजे ती रुंदी झाली 2 रुंद्या, 2 रुंदी प्लस 2 लांब्या, ही झाली त्या आयताची परिमिती. मग यालाच आपल्याला असं लिहिता येईल पहा, 2 कॉमन आहे, 2 कंसात रुंदी अधिक लांबी, रुंदी अधिक लांबी. आता हे क्षेत्रफळ, चौरसाचं क्षेत्रफळ बाजूचा वर्ग, आयताचं क्षेत्रफळ लांबी गुणिले रुंदी, हे दोन्ही सूत्र सारखेच आहेत पहा, फक्त इथं लांबी पण समान रुंदी पण समान, म्हणून बाजूचा वर्ग इथं लांबी गुणिले रुंदी. तर एवढंच याचं बेसिक आहे पहा. तर प्रश्नाचं जे स्वरूप असतं ते स्वरूप पाहू पहा कसं आहे. प्रश्न क्रमांक 1 पहा, काय म्हणतोय, एका चौरसाची परिमिती 7.6 सेमी आहे तर त्याचं क्षेत्रफळ किती. परिमिती दिली, क्षेत्रफळ विचारलंय, कशा पद्धतीने कार्यक्रम करायचा पहा. परिमिती 7.6 सेमी, क्षेत्रफळ विचारलंय. हा एक चौरस आहे, चौरसाचं क्षेत्रफळ कसं तयार होतंय पहा. चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर बाजूचा वर्ग. मग आपल्याला परिमितीवरून बाजू काढावं लागेल. मग इथं पहा, परिमिती म्हणजे ती चारही बाजूची बेरीज आहे, चारही बाजू सारख्या आहेत. मग एक बाजू किती येते पहा, 7.6 भागिले 4, ती जी बाजू आली ती येईल पहा 76 छेद 40, म्हणजेच 4 1 4, 4 9 36 भागिले 10, 1.9. आता बाजू बरोबर आपल्याला 1.9 भेटली सेंटीमीटर. क्षेत्रफळ काढायचंय, क्षेत्रफळ म्हणजे बाजूचा वर्ग, मग त्या 1.9चा वर्ग किती यायला पाहिजे पहा, 1.9 म्हणजे 19चा वर्ग 361 आहे. आता इथं पहा, या संख्येचा वर्ग करायचा आहे, 0.1 आहे, वर्ग केल्यानंतर जी पॉईंटची संख्या व्हायला पाहिजे ती 2 व्हायला पाहिजे, म्हणजे 361ला 2 पॉईंट लागायला पाहिजे. आणि जे क्षेत्रफळाचे एकक आहे ते चौरस, आणि पुढं ही परिमिती सेंटीमीटरमध्ये असल्यामुळं सेंटीमीटर. तर याचं योग्य जे उत्तर आहे 3.61 चौ सेमी. पुढचा प्रश्न पहा, एका चौरसाची बाजू 8 सेमी आहे आणि दुसऱ्या चौरसाचा कर्ण 8 सेमी आहे, तर त्या दोघांच्या क्षेत्रफळातील फरक किती? तर इथं पहा, चौरसाची बाजू 8 सेमी आणि दुसऱ्या चौरसाचा कर्ण किती आहे, 8 सेमी आहे. मग इथं या चौरसाची बाजू 8 सेमी म्हणजे याचं क्षेत्रफळ जे आहे ते यायला पाहिजे 64 चौरस सेंटीमीटर. बाजू दिली, चौरसाचं क्षेत्रफळ विचारलं, 64 चौरस सेंटीमीटर. आता पुढे पहा, इथं कर्ण देऊन क्षेत्रफळ काढायचे फरक काढण्यासाठी. तर इथं ज्यावेळेस चौरसाचा कर्ण दिला जातो आणि क्षेत्रफळ विचारलं जातं, तिथं एक सूत्र जर तुमच्या लक्षात राहत असेल तर त्या पद्धतीने कार्यक्रम करा, आणि जर सूत्र लक्षात राहत नसेल तर बेसिक पद्धतीने कार्यक्रम करू पहा. तर इथं कर्ण देऊन जर क्षेत्रफळ काढायचं असेल तर तिथं सूत्र आहे पहा, कर्णाचा वर्ग छेद 2. मग इथं कर्णाचा वर्ग म्हणजे 8चा वर्ग तो 64 येणार, त्याला भागिले 2, म्हणजे 64 भागिले 2 ही जर क्रिया केली तर उत्तर येते 32. म्हणजे याचं जे क्षेत्रफळ येणार आहे ते येणार आहे 32 चौ सेमी. परंतु जर हे सूत्र लक्षात राहिलं नाही तर तिथं या पद्धतीने कार्यक्रम करायला पाहिजे पहा. हा एक चौरस आहे, हा एक चौरस आहे पहा. चौरस म्हटल्यानंतर सगळ्या बाजू ज्या आहेत त्या समान आहेत. मग या चौरसाचा कर्ण जो आहे तो 8 सेमी आहे पहा. चौरसाचा जो कर्ण आहे तो किती आहे, 8 सेमी आहे. 2 मिनिटं. हा, तर पहा इथं हा कर्ण जो आहे तो 8 सेमी आहे.
मग इथं आपण बाजू काढू. बाजू कशी काढायची पहा, तर ही बाजू, ही बाजू, ही बाजू आणि ही बाजू समान आहे. मग आता इथं पहा, इथं एक काटकोन त्रिकोण तयार होईल. काटकोन त्रिकोण झाला म्हणजे कर्णवर्ग बरोबर पाया वर्ग अधिक उंची वर्ग. म्हणजे आपण असं म्हणू, कर्ण वर्ग बरोबर पाया वर्ग अधिक उंची वर्ग. मग कर्णाचा वर्ग म्हणजे 8चा वर्ग, पाया वर्ग म्हणजे एक्स वर्ग अधिक एक्स वर्ग. मी इथं पहा हे 64 झाले किती, 2x वर्ग बरोबर 64, हे इकडे येऊन भागिले झाले, 64 भागिले 2 बरोबर एक्सचा वर्ग भेटला. एक्सचा वर्ग भेटला म्हणजे डायरेक्ट बाजूचा वर्ग भेटला. बाजूचा वर्ग जो आहे तो आला पहा 32, म्हणजे तेच झालं याचं क्षेत्रफळ. म्हणजे जो डिफरन्स असणार क्षेत्रफळातला तर तो आहे याचा 64, 8 सेमी बाजू आणि कर्ण 8 सेमी याचं 32, म्हणजे 64 वजा 32 जो डिफरन्स आहे तो आहे 32 चौ सेमी या पद्धतीने. पुढचा प्रश्न पहा, एका चौरसाचा कर्ण 32 सेमी असल्यास त्याची परिमिती किती? मी इथं पण आपण बाजू काढून घेऊ. हा कर्ण जो आहे चौरसाचा तो 32 आहे वर्गमुळात. चौरस म्हटल्यानंतर ही बाजू, ही बाजू, ही बाजू, चारही बाजू समान. इथं जर विचार केला तर काटकोन त्रिकोण, मग आहे त्याच पद्धतीने कर्ण वर्ग बरोबर पाया वर्ग अधिक उंची वर्ग. मग कर्णाचा वर्ग म्हणजे वर्गमुळात 32चा वर्ग बरोबर एक्स वर्ग अधिक एक्स वर्ग. हे कॅन्सल झालं पहा, वर्गमुळाला वर्ग, 32 बरोबर 2x वर्ग आलं, हे इकडून भागिले झालं, 32 भागिले 2 बरोबर एक्सचा वर्ग भेटला, म्हणजे एक्स वर्ग बरोबर 16 आहे, तर नुसता एक्स जो आहे तो 4 असायला पाहिजे. मग 4 जे आहे ती बाजू भेटली, परिमिती विचारली, ही बाजू 4, ही बाजू 4, ही बाजू 4, ही बाजू 4, परिमिती म्हणजे सगळ्या बाजूंची बेरीज, तर ती यायला पाहिजे पहा. परिमिती बरोबर 4 गुणिले बाजू म्हणजे चारही बाजूची बेरीज, ती आली पहा 4 गुणिले 4 म्हणजे 16 सेंटीमीटर. पुढचा प्रश्न, एका चौरसाची परिमिती वर्गमुळात 128 सेमी आहे, तर त्याच्या कर्णाची लांबी. मी इथं पहा हा एक असा चौरस तयार झाला, या चौरसाची ही बाजू, ही बाजू, ही बाजू, ही बाजू या सगळ्याची जर बेरीज केली तर ती आली वर्गमुळात 128 सेमी. तर इथं विचारलंय त्याच्या कर्णाची लांबी किती, तर मग ही लांबी विचारली पाहिजे इथं. तर इथं पहा परिमिती म्हटल्यानंतर 4 गुणिले बाजू. मग आपण काय करू पहा, बाजू काढण्यासाठी ही जी काही परिमिती आहे वर्गमुळात 128, तर हे 4 इथं जे आहे ते भागिले झाले, म्हणजे बाजू बरोबर काय भेटतंय पहा. ही 64ची दुप्पट आहे म्हणजे एक वर्ग संख्या आहे. तर याची जर फोड केली 64 गुणिले 2 तर इथं 8 बाहेर पडतात पहा, म्हणजे 8 वर्गमुळात 2 भागिले 4, 8 8 64, 64ची दुप्पट ही 128 आहे. 2 तसेच राहिले ते बाहेर पडत नाही, त्याचं वर्गमूळ निघत नाही, पण 64चं वर्गमूळ किती निघलं, 8 निघलं. म्हणजे इथं या पद्धतीने कार्यक्रम होईल, 4 दुने 8, म्हणजे बाजू बरोबर जी आली ती आली 2 वर्गमुळात 2. तर कर्णाची लांबी काढायची पहा. तर इथं पहा ही बाजू 2 वर्गमुळात 2 आहे, ही बाजू पण 2 वर्गमुळात 2 आहे. तर इथं एवढाच कार्यक्रम पाहू पहा, म्हणजे काटकोन त्रिकोण तयार झाला. कर्ण वर्ग बरोबर पाया वर्ग अधिक उंची वर्ग, कर्ण वर्ग बरोबर पाया वर्ग अधिक उंची वर्ग. मग पाया आणि उंची समान आहे, म्हणजे 2 वर्गमुळात 2चा वर्ग अधिक 2 वर्गमुळात 2चा वर्ग. तर इथं या पद्धतीने कार्यक्रम होईल. हे जे आहेत हे 2 आतमध्ये जर गेले तर ते 4 होतील, 4 दुने 8, वर्गमुळात 8चा वर्ग अधिक वर्गमुळात 8चा वर्ग. ह्या वर्गाला हे वर्गमूळ कट झालं, या वर्गाला हे वर्गमूळ कट झालं, म्हणजे कर्ण वर्ग बरोबर किती आला पहा, 8 प्लस 8 म्हणजे 16. कर्णाचा वर्ग 16 आहे, म्हणजे नुसता कर्ण जो असायला पाहिजे तो 4. कर्ण जो आहे तो किती आहे, 4. पुढचा प्रश्न पहा, पुढचा प्रश्न खाली काय त्यांना म्हणा. एका चौरसाचे क्षेत्रफळ 1296 चौरस सेमी आहे, तर त्याची परिमिती किती? क्षेत्रफळ दिलंय पहा, क्षेत्रफळ जे आहे ते 1296 चौरस सेमी आहे. काय काढायची, परिमिती काढायची. तर इथं पहा क्षेत्रफळावरून परिमिती, मग आपल्याला अगोदर बाजू काढून घ्यावं लागेल पहा. क्षेत्रफळ कसं तयार होतंय, बाजूच्या वर्गातून, म्हणजे बाजू बरोबर वर्गमुळात 1296. आता 1296 चं वर्गमूळ जर काढलं तर ते येतं पहा 36. जर समजलं नाही तर 1296 ही संख्या बाजूला घ्यायची, 4ने भाग देऊ, 4 त्रिक 12, 4 दुने 8, 4 चौक 16. परत 4ने देऊ तर 4 8 32, 4 1 4, 9ने देऊ, 9 9 81, 9 1 9. तर इथं पहा, याचा जर विचार केला तर याला असं लिहिता येतं 4 गुणिले 4 गुणिले 9 गुणिले 9 किती आलं पाहते मग वर्गमुळात इथं 4 गुणिले 9 म्हणजे ते किती आहे 36. तर आता इथं परिमिती काढायची, परिमिती म्हणजे बाजू गुणिले 4, 36 गुणिले 4, 6 चौक 24, 2 12 2 14, 144 सेंटीमीटर जे आहे ते आहे परिमिती. पुढचा प्रश्न पहा, एका आयताची लांबी 3x वजा 3 सेमी व रुंदी 2x वजा 1 सेमी आहे. जर त्याची परिमिती 72 सेमी असेल तर त्या आयताचं क्षेत्रफळ किती? मग इथं पहा, लांबी जी आहे ती आहे 3x वजा 3 सेमी, रुंदी जी आहे ती आहे 2x वजा 1 सेमी, परिमिती जी आहे ती आहे 72 सेमी. त्या आयताचं क्षेत्रफळ किती? मग इथं प्रॉपरली आपण लांबी काय येईल आणि रुंदी काय येईल. आता इथं आयत आहे, आयतामध्ये लांबी म्हणजे ही आकृती पहा, ही लांबी ही लांबी समान, ही रुंदी ही रुंदी समान. मग आता जर ही रुंदी ही रुंदी म्हणजे दोन रुंद्या, ही लांबी ही लांबी म्हणजे दोन लांब्या, दोन लांब्या आणि दोन रुंद्या यांची बेरीज जर 72 सेमी असेल तर आपण असं म्हणू शकतो फक्त एक लांबी आणि एक रुंदी यांची बेरीज जी यायला पाहिजे ती 36 यायला पाहिजे, 36 सेमी. मग आता हे सोडून घेऊ, 3x वजा 3 अधिक 2x वजा 1 बरोबर जर 36 होत असतील तर इथं पहा हे 5x झाले, हे वजा 4 झाले, हे वजा तिकडे जाऊन अधिक झाले, म्हणजे 5x बरोबर 40 भेटलं, x बरोबर 8 भेटलं. x बरोबर जर 8 असेल तर लांबी प्रॉपरली काय तयार झाली पहा, तर लांबी बरोबर 8 त्रिक 24, 24 मधनं 3 गेले 21 आली, 8 दुने 16, 16 मधनं 1 गेलं 15 आलं. आयताचं क्षेत्रफळ लांबी गुणिले रुंदी म्हणजे आपल्याला इथं 21 गुणिले 15 यांचा गुणाकार करावा लागेल. आयताचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी, गुणाकार करून टाकू, 21 गुणिले 15, 21चे 15 पट, 15 दुने 300, 315 चौ सेमी, 15चे 20 पट 300 आणि त्यात आणखीन एक पट टाकली 315 चौ सेमी. पुढचा प्रश्न पहा, एका आयताची लांबी रुंदीच्या दीडपट आहे. जर त्या आयताची परिमिती 80 सेमी असेल तर क्षेत्रफळ किती आहे? त्याच पद्धतीने लांबी रुंदीच्या दीडपट, लांबी रुंदीच्या दीडपट, ही एक प्रमाणात, ही दीड प्रमाणात. तर इथं पूर्णांकाचं प्रमाण बघितलं, हे 3 प्रमाण आलं, हे 2 प्रमाण आलं. आता इथं पहा, आयताची परिमिती 80 म्हणजे आहे त्याच पद्धतीने दोन लांब्या आणि दोन रुंद्या मिळून जर 80 होत असेल तर फक्त एक लांबी आणि एक रुंदी मिळून जे आहे ते किती व्हायला पाहिजे? 40. मग 40 5 भाग बरोबर 40, तर एक भाग इथं 8चा आला, एक भाग 8चा आला म्हणजे 8 त्रिक 24, ही झाली लांबी, 8 दुने 16, ही झाली रुंदी. आयताचं क्षेत्रफळ विचारले, लांबी गुणिले रुंदी. आयताचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी, काय येईल पहा ते 24 गुणिले 16, 24 गुणिले 16 म्हणजे पहा 24चे 16 पट, 6 चौक 24, 2 12 2 14, 24ला 24, 4 8 384 चौ सेमी. उत्तर जे आहे ते आहे 384 चौ सेमी. पुढचा प्रश्न पहा, एका आयताची परिमिती 54 सेमी आहे व त्या आयताची लांबी 15 सेमी आहे, तर त्या आयताचं क्षेत्रफळ किती? परिमिती दिली 54 सेमी, लांबी दिली 15 सेमी. आता परिमितीमध्ये दोन लांब्या आहेत म्हणजे नुसतं प्रॉपरली नुसतं लांबीचा विचार केला दोन्ही लांबीचा तर ते व्हायला पाहिजे 30 सेंटीमीटर. यामधनं 30 कमी केले म्हणजे राहिले 24 सेंटीमीटर. राहिले 24 म्हणजे त्या दोन रुंद्या आहेत, दोन रुंद्या आहेत त्याचा अर्थ एक रुंदी व्हायला पाहिजे 12 सेंटीमीटर. क्षेत्रफळ काढायचंय तर क्षेत्रफळ बरोबर रुंदी गुणिले लांबी म्हणा किंवा लांबी गुणिले रुंदी म्हणा. आयताचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी, तर इथं लांबी आहे 15, रुंदी आहे 12, 150 आणि 30 180 चौ सेमी. हे त्याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न पहा, एका आयताकृती बागेची लांबी रुंदीच्या तिप्पट आहे. जर त्या बागेसभोवती 4 पदरी कुंपण घालण्यास 4800 मीटर लांबीची तार लागत असेल तर त्या बागेची लांबी किती? तर तार जी लागते पहा ती लागते 4800 मीटर. किती पदरासाठी लागते पहा, 4 पदरासाठी.
आता 4 पदराला तार लागते 4800 मीटर. याचा अर्थ एका पदराला किती लागत असेल पहा, तर एका पदराला बरोबर 1200 मीटर. एका पदराला जी तार लागते ती तार म्हणजे त्या आयताची परिमिती. हा एक पदर आहे पहा, ती झाली त्या आयताची परिमिती. आता इथं लांबी ही रुंदीच्या तिप्पट आहे, लांबी ही रुंदीच्या तिप्पट आहे. मग इथं जे काही 1200 आले, लांबी ही रुंदीच्या तिप्पट. मग इथं ह्या दोन लांब्या आणि ह्या दोन रुंद्या, ह्या दोन रुंद्या. तर इथं पहा हे सगळं मिळून अंतर 1200 असेल तर फक्त एक लांबी आणि एक रुंदी ते किती झालं 600. किती भाग बरोबर 600, 4 भाग बरोबर 600, म्हणजे एक भाग किती झाला पहा 150चा. तर त्या बागेची लांबी किती, तर लांबी ही 3 भागाची आहे. मग 3 भाग बरोबर किती यायला पाहिजे पहा, तर 150ची 3 पट 450. एकक काय वापरावं लागेल पहा, तर मीटर, म्हणून इथं 450 मीटर हे त्याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न पहा, एका आयताकृती शेताची रुंदी लांबीच्या 3/5 पट आहे. जर त्या शेताभोवती तारेचे 5 पदरी कुंपण घालण्यास 15 रुपये मीटर प्रमाणे एकूण 60,000 रुपये खर्च आल्यास त्या शेताची काय काढायची रुंदी. आता इथं पहा, एका आयताकृती शेताची रुंदी लांबी आणि रुंदी यांचं जे गुणोत्तर काय आलं पहा, तर लांबी 5 प्रमाणात तेव्हा रुंदी 3 प्रमाणात. जर त्या शेताभोवती 5 पदरी कुंपण घालण्यास 15 रुपये मीटर प्रमाणे 60,000 रुपये खर्च आला. आता इथं पहा 5 पदराचा खर्च एवढा, तर एका पदराचा खर्च किती येईल पहा, तर 60,000 भागिले 5, एका पदराचा आला 12,000. जर एका पदराचा खर्च 12,000 असेल म्हणजे हा एक पदर आहे पहा, एक पदर म्हणजे ती परिमिती झाली त्या आयताची परिमिती. मग या हा एक पदर तार जे आहे ती 12,000 रुपयाचे, खर्च जो आहे तो 15 रुपये मीटर प्रमाणे 12,000 आला एका पदराला. तर ते अंतर किती तयार होतंय पहा, तर अंतर बरोबर हा खर्च 12,000, दर आहे 15 रुपये मीटर प्रमाणे, म्हणजे हे अंतर किती तयार झालं पहा, तर 15 1 15, 15 8 120, म्हणजे 800 मीटर ते अंतर तयार झालं. मग आहे त्याच पद्धतीने लांबी 5 प्रमाणात रुंदी 3 प्रमाणात, हे 8 भाग बरोबर किती व्हायला पाहिजे. आता हे 16 भाग बरोबर 800, कारण काय त्याला 2 लांब्या आणि 2 रुंद्या मिळून ते 800. तर आपण असं म्हणू ही एकच लांबी आणि एकच रुंदी मिळून किती व्हायला पाहिजे ते 400. मग आता इथं पहा हे किती भाग बरोबर 400 आलं, तर हे 8 भाग बरोबर 400, म्हणजे इथलचे 3 भाग आणि इथलचे 5 भाग. जर 8 भाग बरोबर 400 असेल तर एक भाग कितीचा येतो पहा, 50चा आला, एक भाग 50चा आला, म्हणजे रुंदी काढायची तर रुंदी यायला पाहिजे 3 गुणिले 50 म्हणजे 150 मीटर.
रुंदी जी आहे ती किती आहे? 150 मीटर. हे आहे त्याचं योग्य उत्तर. पुढचा प्रश्न पहा. 50 मीटर बाय 30 मीटर आकाराच्या आयताकृती बागेसभोवती आतून कडेने 2.5 मीटर रुंदीचा रस्ता आहे, तर रस्ता सोडून बागेचं क्षेत्रफळ किती? तर ही जी बाग आहे ही आहे 50 मीटर बाय 30 मीटर. ही बाग जी आहे ही आहे 50 मीटर बाय 30 मीटर. आता आतून कडेने रस्ता आहे, रस्ता जो आहे तो बागेच्या बाहेरून नाहीये, तर कसा आहे? आतून आहे. मग आतून कडेने 2.5 मीटर रुंदीचा रस्ता आहे. मग 2.5 मीटर रुंदीचा रस्ता म्हणजे इकडून 2.5 सोडून द्यावं लागेल, खालून 2.5 सोडून द्यावं लागेल आणि ही प्रॉपरली आतली बाग तयार होईल आणि हा झाला रस्ता. आता इथं पहा, रस्ता सोडून बागेचं क्षेत्रफळ काढायचंय, तर इथं हे जे अंतर आहे पहा, हे 2.5 न कमी झालं, हे अंतर 2.5 न कमी झालं म्हणजे 5 ने रुंदी कमी झाली, 5 ने कमी झाली म्हणजे ही झाली 25, जी 30 होती ती झाली 25. तसंच इकडं ही जी लांबी आहे इथं 2.5 ने कमी झाली म्हणजे 2.5 ने, ही इकडं 2.5 ने कमी झाली म्हणजे 2.5 ने कमी झाली, म्हणजे हे जे 50 होतं ते 5 ने कमी झालं म्हणजे इथं आलं ते 45. तर रस्ता सोडून द्यायचा, फक्त बागेचं क्षेत्रफळ. बागेचं क्षेत्रफळ म्हणजे काय होईल पहा, तिथं पण एक आयतच तयार झालाय, लांबी गुणिले रुंदी. ह्या आतल्या आकृतीचं क्षेत्रफळ लांबी गुणिले रुंदी, लांबी 45 तयार झाली, रुंदी 25 तयार झाली, 45 गुणिले 25 करून टाकू, 5 5 25 2 20 2 22, 45 दुप्पट 90, 5 2 11, 1125 चौरस मीटर क्षेत्रफळ जे आहे ते किती आहे? 1125 चौरस मीटर. पुढचा प्रश्न पहा. एका आयताचा कर्ण 35 सेमी असून त्याची रुंदी 21 सेमी आहे, तर त्या आयताचं क्षेत्रफळ किती? इथं आयताचा कर्ण दिला रे, हा एक आयत आहे आणि इथं या आयताचा जो कर्ण आहे तो किती आहे? 35 सेमी. रुंदी जी आहे ती 21 सेमी, रुंदी जी आहे ती 21 सेमी आहे. त्या आयताचं क्षेत्रफळ काढायचंय. आयताचं क्षेत्रफळ कसं भेटतंय? आयताचे क्षेत्रफळ बरोबर, आयताचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी, लांबी गुणिले रुंदी. मग इथं आपल्याला रुंदी माहिती आहे, लांबी माहित नाही, ती कशी काढायची पहा. इथं जो आहे तो काटकोन त्रिकोण होतोय, काटकोन त्रिकोणामध्ये कर्ण वर्ग बरोबर पाया वर्ग अधिक उंची वर्ग. पण इथं जर बघितलं रे, 7 त्रिक 21, 7 चौक 28, 7 5 35, 3 आस 4 आस 5 या प्रमाणात बाजू असलेला तो काटकोन त्रिकोण आहे. म्हणजे इथं जे आहे ते किती सेंटीमीटर येते? 28 सेंटीमीटर. तर त्या आयताचं क्षेत्रफळ लांबी गुणिले रुंदी, लांबी जी आहे ती 28 भेटली, गुणिले रुंदी जी आहे ती 21 भेटली. 28 गुणिले 21 गुणाकार करून टाकू. 8 2 28ची दुप्पट 56, 8 8 588 चौरस सेंटीमीटर हे त्याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न, एका आयताकृती सभागृहाची लांबी 16 मीटर व रुंदी 12 मीटर आहे, तर 0.25 मीटर बाजू असलेल्या एकूण किती चौरसाकृती लाद्या त्या सभागृहाच्या जमिनीवर बसवाव्या लागतील? तर आता इथं पहा, हे जे सभागृह आहे ते आयताकृती आहे, म्हणजे या पद्धतीचं आहे ते पहा. लांबी जी आहे ती 16 मीटर आहे, रुंदी जी आहे ती 12 मीटर आहे. आता तिथं काय करायचं पहा, आपल्याला 0.25 मीटर बाजू असलेल्या चौरसाकृती लाद्या बसवायच्यात. लादी जी आहे ती चौरसाकृती आहे, म्हणजे तिची लांबी रुंदी काय आहे समान आहे. तर तिची जी बाजू आहे चौरसाची 0.25 मीटर, इथं सभागृहाची लांबी 16 मीटर आणि रुंदी जी आहे ती 12 मीटर. आता ही एक लादी अशी इथं बसवली या पद्धतीने चौरसाकृती, तर अशा टोटल किती लाद्या तिथं बसवाव्या लागतील? तर काय करावं लागेल पहा, अगोदर आपल्याला असा विचार करावा लागेल, तर हे जे काही सभागृह आहे हे सभागृहाचं टोटल क्षेत्र किती आहे, म्हणजे क्षेत्रफळ काढावं लागेल. मग क्षेत्रफळ काढू पहा, तर सभागृहाचे क्षेत्रफळ म्हणजे लांबी गुणिले रुंदी किती येईल पहा ते 16 गुणिले 12, 16 गुणिले 12 म्हणजे 160 32 192 चौरस मीटर एवढं त्या सभागृहाचं क्षेत्रफळ आलं. आता ही जी काही एक लादी आपण तिथं बसवली तिनं किती क्षेत्र घेतलं पहा, तर तिनं क्षेत्र घेतलं 25चा वर्ग 625, पण इथं 2 पॉईंट आहे, येणाऱ्या उत्तराला किती पॉईंट द्यावे लागतील 4 पॉईंट. म्हणजे एक लादी जर बसवली तर ती 0.625 चौरस मीटर एवढी जागा घेते. तर मग एक लादी जर तेवढी जागा घेते तर आपल्याकडे टोटल जागा जी आहे ती 192 चौरस मीटर आहे. म्हणजे आपण असं म्हणू एक लादी बरोबर 0.0625 चौरस मीटर एवढी जागा आपल्याकडे टोटल जागा आहे 192 चौरस मीटर. तर किती लाद्या बसतील, किती लाद्या बसतील पहा, तर तो गुणाकार करू 1 गुणिले 192 भागिले 0.0625, म्हणजे इथं असं होईल पहा 1 गुणिले 192 भागिले 0.0625, हे 4 पॉईंट काढू, वर 4 शून्य देऊ, इथं घेतो 192 वर 4 शून्य, याला भागिले 625, 25 नीच काटछाट करू, 25चा वर्ग 625, 25 8 200 म्हणजे 25 सत्ते 175, 175 म्हटल्यानंतर इथं किती उरतात पहा 175 85 7 175, 10, 17, 100. इथं जे उरले पहा, 8 कमी पडले, 17, इथं 17 उरले, 170 झाले. 25चे 6 पट 150, इथं 20 उरले, 25 8 200, 2 0 ठेवून दिले. परत 25 देऊ, 25 1 25, 25 त्रिक 75, इथं 1 उरला. 1 उरल्यानंतर भाग जात नाही, भाग बसला शून्याचा, 180 तयार झाले. 25चे 7 पट 175, 5 उरले, 25 दुने 50, 3072 हे त्याचं योग्य उत्तर आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.